हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पुरवठा निरीक्षक याकरिता महत्त्वपूर्ण असे शंभर प्रश्न बघायचे आहेत. ऑलरेडी आपण चार व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केले आहेत, ज्यामध्ये चारशे प्रश्नांचा सराव आपण ऑलरेडी केला आहे. आपण चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन प्लेलिस्ट दिली, त्या थ्रू आपण पाठीमागचे व्हिडिओ विद्यार्थी मित्रांनो वॉच करू शकता. तर आजच्या व्हिडिओला विद्यार्थी मित्रांनो सुरू करायचं आहे. त्यापूर्वी लक्षात घ्या, पुरवठा निरीक्षक याकरिता आपण जे सामान्य ज्ञान याकरिता चार हजार दोनशे प्लस प्रश्न डिझाईन केले आहेत ते आपल्याला पाहिजे असेल तर आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा. प्राईज आहे फक्त नव्याण्णव रुपये. सर्व मटेरियल तुम्हाला पी डी एफ स्वरूपात उपलब्ध करून दिले जाईल. तसेच पुरवठा निरीक्षक याकरिता आपण एकूण एकशे दहा सराव प्रश्नपत्रिका डिझाईन केल्या आहेत, ज्यामध्ये एकूण चार हजार प्लस प्रश्न आहेत. प्राईज आहे फक्त एकशे नव्याण्णव रुपये. परचेस करण्याकरता सेम क्रमांकावर व्हॉट्सअप करा आणि विद्यार्थी मित्रांनो टेस्ट सिरीज परचेस करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पुढीलपैकी कोणते अठराशे सत्तावन्नच्या उठावाचे ठिकाण नव्हते? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ड बडोदा. रामघाट कोणत्या महामार्गावर आहे ओळखा. राईट आन्सर आहे कोल्हापूर साव सावंतवाडी महामार्गावर आहे. अंबोली घाट कोणत्या महामार्गावर आहे? राईट आन्सर आहे कोल्हापूर सावंतवाडी महामार्ग. नरनाळा अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? राईट आन्सर आहे अकोला जिल्हा. भारतातील आघाडीचे लिची उत्पादक राज्य कोणते? राईट आन्सर आहे बिहार हे आघाडीचे लिची उत्पादक राज्य आहे. स्टेट बँक ऑफ इंडियाचे मुख्यालय कोठे आहे? तर स्टेट बँक ऑफ इंडियाचे मुख्यालय मुंबई या ठिकाणी आहे. बावडा घाट कोणत्या महामार्गावर आहे? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी कोल्हापूर खारेपाटण महामार्गावर बावडा घाट आहे. आंबा घाट कोणत्या महामार्गावर आहे? राईट आन्सर आहे कोल्हापूर रत्नागिरी महामार्गावर आंबा घाट आहे. हातलोट घाट कोणत्या महामार्गावर आहे? तर हातलोट घाट हा ऑप्शन क्रमांक सी सातारा रत्नागिरी महामार्गावर आहे. भाषेच्या आधारावर गठीत झालेले पहिले राज्य कोणते? राईट आन्सर आहे आंध्र प्रदेश हे भाषेच्या आधारावर गठीत झालेले पहिले राज्य आहे. खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात चामड्याच्या वस्तू बनवण्याचा उद्योग मोठ्या प्रमाणावर चालतो? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए कोल्हापूर. मोडक सागर हे धरण खालीलपैकी कोणत्या नदीवर आहे?
राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, वैतरणा नदी. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांना सध्या किती आरक्षण देण्यात आले आहे? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक अ, पन्नास टक्के. पंचायत समितीचा स्थायी समितीचा पदसिद्ध सचिव कोण असतो? तर तो असतो गट विकास अधिकारी. भारतातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठ्या आकाराचे राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणते? तर ते आहे हेमिस राष्ट्रीय उद्यान. सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा हे गीत कोणी लिहिले? राईट आन्सर आहे मोहम्मद इक्बाल यांनी हे गीत लिहिले आहे. पंचशील हा करार भारताने कोणाबरोबर केला? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ब, चीनसोबत. पंचायत राजची शिफारस कोणत्या केंद्रीय समितीने केली? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ब, बलवंतराय मेहता समिती. पंचायत समितीचा सचिव कोण असतो? राईट आन्सर आहे गट विकास अधिकारी हा पंचायत समितीचा सचिव असतो. जिल्हा परिषदेचा प्रमुख प्रशासकीय अधिकारी कोण? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक अ, मुख्य कार्यकारी अधिकारी हा जिल्हा परिषदेचा प्रमुख प्रशासकीय अधिकारी असतो. बहिष्कृत भारत हे पाक्षिक कोणी सुरू केले? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक क, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बहिष्कृत भारत हे पाक्षिक सुरू केले. शिवाजी महाराजांची आई वीरमाता जिजाबाई यांचे जन्मठिकाण कोठे आहे? तर ते आहे ऑप्शन क्रमांक क, सिंदखेड राजा या ठिकाणी. कोणत्या वर्षी भारताची राजधानी कोलकात्यावरून दिल्लीला हलविण्यात आली? तर एकोणीसशे अकरामध्ये भारताची राजधानी कोलकात्यावरून दिल्लीला हलविण्यात आली. पंचायत राजची शिफारस कोणत्या केंद्रीय समितीने केली? तर बलवंतराय मेहता समितीने पंचायत राजची शिफारस केली आहे. पंचायत समितीचा सचिव कोण असतो? तर ऑप्शन क्रमांक ब, गट विकास अधिकारी हे पंचायत समितीचे सचिव असतात. रोमन काळात चिटणीसाला स्क्राईब म्हणत, तर मराठा साम्राज्याच्या काळात त्याला काय म्हणत असत? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक अ, अमात्य असे म्हणत असत. बहामनी राज्याचे तुकडे झाल्यानंतर पुढीलपैकी कोणते राज्य निर्माण झाले नाही? राईट आन्सर आहे बहामनी राज्याचे तुकडे झाल्यानंतर विजयनगर हे राज्य निर्माण झाले नाही. करूळ घाट कोणत्या महामार्गावर आहे?
तर करूळ घाट हा ऑप्शन क्रमांक डी कोल्हापूर विजयदुर्ग महामार्गावर आहे. छत्तीसगड राज्याची राजधानी कोणती आहे? तर छत्तीसगड राज्याची राजधानी ही रायपूर आहे. कर्जत कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? तर कर्जत हे शहर ऑप्शन क्रमांक डी उल्हासनगर नदीवर सॉरी उल्हास नदीवर वसलेले आहे. मुलींसाठी नंदागौरी देवी कन्याधन योजना कोणत्या राज्याने सुरू केली? राईट आन्सर आहे उत्तराखंड राज्याने ही योजना सुरू केली आहे. देवी अहिल्याबाई होळकर आंतरराष्ट्रीय विमानतळ कोठे आहे? तर देवी अहिल्याबाई होळकर आंतरराष्ट्रीय विमानतळ इंदोर या ठिकाणी आहे. कोविड केअर ॲप कोणत्या राज्याने लॉन्च केली? तर कोविड केअर ॲप ही अरुणाचल प्रदेश राज्याने लॉन्च केली आहे. डेव्हिस चषक कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर डेव्हिस चषक हा टेनिस खेळाशी संबंधित आहे. श्री गुरु रामदासजी आंतरराष्ट्रीय विमानतळ कोठे आहे? राईट आन्सर आहे अमृतसर या ठिकाणी गुरु रामदासजी आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. माहितीचा अधिकार लागू करणारे पहिले राज्य कोणते? तर राईट आन्सर आहे तामिळनाडू हे राज्य माहितीचा अधिकार लागू करणारे पहिले राज्य आहे. सेवेचा अधिकार लागू करणारे पहिले राज्य कोणते? राईट आन्सर आहे राजस्थान. कुंभार्ली घाट कोणत्या महामार्गावर आहे? राईट आन्सर आहे सातारा रत्नागिरी महामार्ग. पारघाट कोणत्या महामार्गावर आहे? तर पारघाट हा सातारा रत्नागिरी महामार्गावर आहे. केळघरचा घाट कोणत्या महामार्गावर आहे? तर केळघरचा घाट हा सातारा रत्नागिरी महामार्गावर आहे. पाचगणी घाट कोणत्या महामार्गावर येतो? राईट आन्सर आहे पोलादपूर वाई या महामार्गावर पाचगणी घाट आहे. संस्कृतला राजकीय भाषेचा दर्जा देणारे पहिले राज्य कोणते? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी उत्तराखंड. मूल्यवर्धित कर प्रणाली लागू करणारे पहिले राज्य? राईट आन्सर आहे हरियाणा. जागतिक बँकेला कार्बन क्रेडिट विकणारे पहिले राज्य? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए हिमाचल प्रदेश. महाराष्ट्र राज्यात राज्य राखीव पोलीस बल प्रशिक्षण कोणत्या ठिकाणी आहे? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी नानवीज या ठिकाणी. चाबहार हे बंदर कोणत्या देशात स्थित आहे? राईट आन्सर आहे इराण देशात स्थित आहे.
मुंबई हे बेट ब्रिटिशांना कोणाकडून मिळाले होते? राईट आन्सर आहे पोर्तुगीजांकडून. गेटवे ऑफ इंडियाची उभारणी इंग्लंडच्या कोणत्या महाराजांच्या आगमनानिमित्त करण्यात आली? राईट आन्सर आहे जॉर्ज पाचवा यांच्या आगमनानिमित्त करण्यात आली. दुसऱ्या महायुद्धात अमेरिकेने जपानचे हिरोशिमा व नागासाकी शहरावर टाकलेल्या अणुबॉम्बचे नाव काय? तर ते आहे ऑप्शन क्रमांक अ, लिटल बॉय व फॅटमॅन. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांना तेहतीस टक्के आरक्षण देणारे भारतातील पहिले राज्य कोणते? तर ते आहे ऑप्शन क्रमांक क, महाराष्ट्र. खालीलपैकी कोणते लष्करी शिक्षण केंद्र पुणे येथे नाही? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, स्कूल ऑफ आर्टिलरी हे लष्करी केंद्र पुणे येथे नाही. बाकीचे जे तीन आहेत, जसे की Armed Forces Medical College, Intelligence Training School आणि Army School of Physical Training हे पुणे येथे आहे. डॅडॅश या वनस्पतीच्या पानांमध्ये व बियांमध्ये धतुरिन नावाचे विषारी अल्कलाइड असते. राईट आन्सर आहे धोत्रा या वनस्पतीच्या पानांमध्ये व बियांमध्ये धतुरिन नावाचे विषारी अल्कलाइड असते. भारतातील पहिली मध परीक्षण प्रयोगशाळा कोणत्या राज्यात स्थापन करण्यात आली आहे? राईट आन्सर आहे गुजरात या राज्यात पहिली मध परीक्षण प्रयोगशाळा सुरू करण्यात आली. ग्राहक विवाद निवारण आयोग खालीलपैकी कोणत्या स्तरावर स्थापन केला जाणार आहे? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, वरीलपैकी सर्व, म्हणजेच जिल्हा, राज्य आणि राष्ट्रीय स्तरावर ग्राहक विवाद निवारण आयोग स्थापन केला जाणार आहे. ग्राहक संरक्षण कायदा दोन हजार एकोणीसनुसार ग्राहकांना अंतिम अपील कोणाकडे करता येईल? राईट आन्सर आहे सर्वोच्च न्यायालयाकडे अंतिम अपील करता येईल. लेखण्या मोडा व बंदुका हातात घ्या अशा आशयाचा संदेश डॅडॅश यांनी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदावरून बोलताना दिला होता. राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, विदा सावरकरांनी असा संदेश दिला होता. जो स्वदेशासाठी मरतो तो चिरंजीवी होतो अशी श्रद्धा कोणाची होती? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, जोसेफ मॅझिनी यांची अशी श्रद्धा होती. दुसरी गोलमेज परिषद कोठे भरली? तर एकोणीसशे एकतीस साली दुसरी गोलमेज परिषद भरली. हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन आर्मीचे प्रमुख कोण होते? तर चंद्रशेखर आझाद हे हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन आर्मीचे प्रमुख होते. भारताने एकोणीसशे एकाहत्तरमध्ये युद्ध जिंकले होते म्हणून दरवर्षी डॅडॅश हा दिवस विजय दिवस म्हणून पाळला जातो. राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, सोळा डिसेंबर.
कोणत्या पोर्तुगीज राजाने नौका नयनास उत्तेजन दिले? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक क, हेनरी या पोर्तुगीज राजाने नौका नयनास उत्तेजन दिले. भारताचा शोध घेण्यासाठी निघालेल्या पहिल्या पोर्तुगीज खलाशाचे नाव काय होते? राईट आन्सर आहे मंगो पार्कसे या खलाशाचे नाव आहे. अठराशे सत्तावन्नच्या उठावानंतर इंग्रजी सैनिकांचे हिंदी सैनिकांशी ठेवलेले प्रमाण किती? तर ते आहे ऑप्शन क्रमांक ए एकास दोन. पूर्व महाराष्ट्रातील विशेषतः चंद्रपूर आणि भंडारा जिल्ह्यातील परंपरागत तलावास काय म्हणतात? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी मालगुजारी असे म्हणतात. महाराष्ट्रात डोलोमाइटचे साठे कोणत्या जिल्ह्यात आहे? तर यवतमाळ व रत्नागिरी या जिल्ह्यात डोलोमाइटचे साठे आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार अनुसूचित जातींची लोकसंख्या महाराष्ट्रात डॅडॅश जिल्ह्यात सर्वाधिक आढळते. राईट आन्सर आहे पुणे जिल्ह्यात सर्वाधिक आढळते. डॅडॅश या किल्ल्याला ब्रिटिश लोक पूर्वेकडील जिब्राल्टर म्हणत असत. राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी रायगड या किल्ल्याला ब्रिटिश लोक पूर्वेकडील जिब्राल्टर म्हणत असत. भारतातील पहिली अणुभट्टी डॅडॅश नावाने ओळखली जाते. राईट आन्सर आहे अप्सरा या नावाने ओळखली जाते. सहकारी दुग्ध व्यवसाय मुंबईत डॅडॅश येथे सुरू झाला. राईट आन्सर आहे आरे या ठिकाणी सहकारी दुग्ध व्यवसाय मुंबईत सुरू झाला. सुप्रसिद्ध भारत छोडो ठराव काँग्रेसच्या डॅडॅश येथील अधिवेशनात संमत करण्यात आला. राईट आन्सर आहे मुंबई येथील अधिवेशनात संमत करण्यात आला. तेवीस जून सतराशे सत्तावन्न रोजी डॅडॅश येथील लढाईत बंगालचा नवाब सिराजुद्दौला याचा पराभव करून इंग्रजांनी भारतातील आपल्या साम्राज्याची मुहूर्तमेढ रोवली. राईट आन्सर आहे बक्सारच्या लढाईने. भारतातील पहिले चंदन संग्रहालय म्हणजे सँडलवूड म्युझियम कोठे उभारले जात आहे? राईट आन्सर आहे म्हैसूर, कर्नाटक या ठिकाणी उभारले जात आहे. शिवकालात स्वराज्यात पैशाचे कोणते चलन वापरात होते? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक अ टका. शारदा कायदा हा कायदा कशाशी संबंधित आहे? राईट आन्सर आहे बालविवाहाशी संबंधित हा कायदा आहे. फोंडा घाट कोणत्या महामार्गावर आहे? तर फोंडा घाट हा विद्यार्थी मित्रांनो संगमेश्वर आणि कोल्हापूर या महामार्गावर आहे.
महात्मा गांधीजींच्या मते शिक्षणाचे डॅडॅश माध्यम असावे. राईट आन्सर आहे महात्मा गांधीजींच्या मते शिक्षणाचं माध्यम हे मातृभाषा असले पाहिजे. मोर्ले मिंटो सुधारणा कायदा डॅडॅशमध्ये पास झाला. तर इसवी सन सन एकोणीसशे नऊमध्ये मोर्ले मिंटो सुधारणा कायदा पास झाला. डॅडॅश यांनी इसवी सन एकोणीसशे नऊमध्ये नाशिकचे कलेक्टर जॅक्सन याचा वध केला. राईट आन्सर आहे अनंत कान्हेरे यांनी इसवी सन एकोणीसशे नऊमध्ये नाशिकचे कलेक्टर जॅक्सन याचा वध केला. सरदार वल्लभभाई पटेलांनी कोणता सत्याग्रह केला? तर सरदार वल्लभभाई पटेल यांनी बारडोलीचा सत्याग्रह केला. सर सय्यद अहमद खान यांनी डॅडॅश येथे शिक्षण संस्था स्थापन केली. तर सर सय्यद अहमद खान यांनी अलीगड या ठिकाणी शिक्षण संस्था स्थापन केली. भारतातील नैसर्गिक वायू आणि खनिज तेल उत्पादक राज्य म्हणजे डॅडॅश. राईट आन्सर आहे आसाम हे भारतातील नैसर्गिक वायू आणि खनिज तेल उत्पादक राज्य आहे. महाराष्ट्र धर्म हे मुखपत्र कोणी सुरू केले? तर आचार्य विनोबा भावे यांनी महाराष्ट्र धर्म हे मुखपत्र सुरू केले आहे. पेरियार अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? तर केरळ या राज्यात पेरियार अभयारण्य आहे. इसवी सन एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये भारतीय घटना समितीचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड झाली? तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची इसवी सन एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये भारतीय घटना समितीचे अध्यक्ष म्हणून निवड झाली. दक्षिण मध्य रेल्वेचे मुख्यालय कोठे आहे? तर सिकंदराबाद या ठिकाणी दक्षिण मध्य रेल्वेचे मुख्यालय आहे. दोन ऑक्टोबर एकोणीसशे बहात्तर रोजी दूरदर्शन कोठे सुरू झाले? तर कोलकाता या ठिकाणी दोन ऑक्टोबर एकोणीसशे बहात्तर रोजी दूरदर्शन सुरू झाले. खालीलपैकी कोण भारताचा एकमेव ज्यू व्हाईसरॉय होता? तर लॉर्ड रीडिंग हा भारताचा एकमेव ज्यू व्हाईसरॉय होता. भारतातील कोणत्या शहरातून उत्तर दक्षिण कॉरिडॉर महामार्ग जात नाही? राईट आन्सर आहे बिजापूर शहरातून उत्तर दक्षिण कॉरिडॉर जात नाही. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा व सात कोणत्या शहरात एकमेकांना छेदतात?
तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी नागपूर या ठिकाणी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा व सात छेदतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मनुस्मृती दहन कोठे केले? तर महाड या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचे दहन केले आहे. नेताजींच्या हंगामी सरकारमध्ये आझाद ब्रिगेडचे नेतृत्व कोणी केले? तर शहानवाज खान यांनी नेताजींच्या हंगामी सरकारमध्ये आझाद ब्रिगेडचे नेतृत्व केले. भारतीय घटना दुरुस्तीचे अधिकार कोणाला आहे? तर कायदे मंडळाला हे भारतीय घटना दुरुस्तीचे अधिकार आहे. खालीलपैकी कोणत्या मुख्य न्यायाधीशांनी भारताचे राष्ट्रपती म्हणून देखील काम केले? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी न्यायमूर्ती मोहम्मद हिदायतुल्ला यांनी भारताचे राष्ट्रपती म्हणून देखील काम केले आहे. खालीलपैकी कोणती शिफारस सायमन कमिशनने केली नव्हती? तर सायमन कमिशनने विद्यार्थ्यांनो ऑप्शन क्रमांक ब केंद्रात द्विदल शासन पद्धतीचा स्वीकार करावा ही शिफारस केली नाही. स्वातंत्र्य, समता व बंधुत्व तत्वाचा घोष करणारे फ्रेंच राज्यक्रांतीचे जनक कोणाला म्हटले जाते? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक क रुसो. औरंगजेबचे निधन कोठे झाले? तर ऑप्शन क्रमांक ड अहमदनगर या ठिकाणी औरंगजेबचे निधन झाले. पिट्स इंडिया कायदा केव्हा मंजूर झाला? तर ऑप्शन क्रमांक ब सतराशे चौऱ्याऐंशीमध्ये पिट्स इंडिया कायदा मंजूर झाला. प्रार्थना समाजाने समाज प्रबोधनासाठी डॅडॅश हे वृत्तपत्र सुरू केले. राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ब सुबोध पत्रिका हे वृत्तपत्र सुरू केले. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या मवाळ नेत्याला ओळखा. तर ऑप्शन क्रमांक सी दिनशा वाच्छा योग्य उत्तर आहे. खालीलपैकी कोणती नदी महाराष्ट्रात व छत्तीसगड यांच्या सीमेवरून वाहते? राईट आन्सर आहे इंद्रावती नदी ही महाराष्ट्रात व छत्तीसगड यांच्या सीमेवरून वाहते. तसेच विद्यार्थी मित्रांनो, आपणाला सामान्य ज्ञान याकरिता एकूण चार हजार दोनशे प्लस प्रश्न पाहिजे असेल तर आपण परचेस करू शकतात. प्राईज आहे फक्त नव्याण्णव रुपये. यामध्ये राज्यघटना, इतिहास, भूगोल, समाजसुधारक, अर्थव्यवस्था आणि मिक्स सामान्य ज्ञान याचे प्रश्न तुम्हाला भेटेल. परचेस करण्याकरिता आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा. त्याच पद्धतीने आपणाकडे परीक्षा अतिमहत्त्वाच्या पी डी एफ आहेत. ज्या पद्धतीने परीक्षेत प्रश्न विचारले जातात ते सर्व टॉपिक यामध्ये आपण कव्हर केले आहेत. बाकी डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत. प्राईज आहे फक्त नव्याण्णव रुपये.
तसेच चालू घडामोडींचे प्रश्न देखील आपल्याकडे आहेत. जून दोन हजार बावीस ते डिसेंबर दोन हजार तेवीस तसेच अपकमिंग जानेवारी फेब्रुवारी हे जे मंथ आहेत त्याचे देखील चालू घडामोडी यामध्ये तुम्हाला ॲड करून भेटतील. प्रत्येक प्रश्नाच्या अनुषंगाने अधिकची माहिती देखील आपण या ठिकाणी दिली आहेत. प्राईज आहे फक्त नव्याण्णव रुपये. तसेच मराठी व्याकरण याकरता देखील विद्यार्थी मित्रांनो Question Bank आपल्याकडे आहेत. यामध्ये तुम्हाला टॉप टॉपिक वाईज तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो प्रश्न बघायला भेटतील. एकूण एकतीस टॉपिक आहेत. प्रत्येक टॉपिकमध्ये पंधरा क्वेश्चन आहेत, तीस मार्क. तसेच मिक्स्ड चाळीस टेस्ट आहेत, ऑनलाईन टेस्ट आहेत, असे एकूण अठराशे प्लस प्रश्न एकशे एकोणतीस रुपयामध्ये भेटतील. तसेच ॲप्टिट्यूडचे देखील Question Bank आहेत. यामध्ये अंकगणित या टॉपिकवर पंधरा तुम्हाला टॉपिक भेटतील. बुद्धिमत्ता चाचणी एकूण दहा टॉपिक, तसेच हँड रिटन क्वेश्चन आहेत, ऑनलाईन टेस्ट आहेत, असे एकूण तेराशे प्लस प्रश्न तुम्ही एकशे एकोणतीस रुपयामध्ये परचेस करू शकता. तसेच इंग्लिशचे देखील Question Bank आहे. यामध्ये तुम्हाला chapter wise question, question set, online test असे एकूण अकराशे प्लस प्रश्न भेटतील. प्राईज आहे फक्त एकशे एकोणतीस रुपये. त्यासोबत आपणाला ऑनलाईन टेस्ट जर पाहिजे असेल तर आपल्याकडे मराठी बत्तीस, सामान्य ज्ञान तीस, इंग्लिश एकवीस आणि बुद्धिमत्ता वीस असे एकूण एकशे तीस टेस्ट आहेत. प्राईज आहे फक्त टू फोर्टी नाईन. या ज्या सर्व टेस्ट आहेत तुम्ही त्या गुगल क्रोमद्वारे देऊ शकतात. प्रत्येक टेस्टमध्ये टायमर दिला आहे. टेस्ट सबमिट केल्यावर तुम्हाला मार्क आणि योग्य उत्तर कळेल. पी डी एफ देखील तुम्ही डाउनलोड करू शकतात. मल्टिपल अटेम्प्ट आहेत. प्रत्येक टेस्टमध्ये दहा प्रश्न आहेत, पंधरा मिनिटे वेळ आहे. त्यासोबत आपणाला सराव प्रश्नपत्रिका पाहिजे असेल तर त्या देखील आपल्याकडे आहेत. यामध्ये एकशे दहा सराव प्रश्नपत्रिका आहेत. त्यासोबत दहा फुल लेंथ टेस्ट, पाठीमागील परीक्षेत विचारलेल्या प्रश्नपत्रिका असे एकूण चार हजार प्लस प्रश्न तुम्हाला भेटतील. प्राईज आहे फक्त एकशे एकोणनव्याण्णव रुपये. प्रत्येक सराव प्रश्नपत्रिकेमध्ये मराठी, इंग्लिश, सामान्य बुद्धिमत्ता यांचा समावेश आहे. पेमेंट केल्यानंतर तुम्हाला सर्व पी डी एफचा गुगल ड्राईव्ह ॲक्सेस विद्यार्थी मित्रांनो भेटेल. परचेस करण्याकरिता आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा. व्हिडिओला लाईक केला नसेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.